नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेती आणि उद्योग आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. शासनाने नवीनच सुरू केला ई पीक पाहणी प्रकल्प जो आहे, म्हणजेच आपणच आपल्या पिकाची नोंद आपल्या सातबाऱ्यावर ऑनलाईन पद्धतीने आपल्या मोबाईलद्वारे करायची होती. तर त्याच्या नोंदी जवळपास सर्व शेतकऱ्यांनी आपण केलेल्या आहेत आणि त्याच्यात झालेल्या नोंदी ज्या आहेत तर बऱ्याच जणांच्या कमेंट येत होत्या की त्याच्या नोंदी आपल्या सातबाऱ्यावर कधी दिसायला सुरुवात होणार आहे किंवा कधी दिसतील. तर मित्रांनो, त्याच्या नोंदी जवळपास सर्व सातबाऱ्यावर दिसायला सुरुवात झालेली आहे. तर सातबाऱ्यावर झालेली नोंद कशा प्रकारे होत आहे ते तुम्ही इथं स्क्रीनवर बघू शकता. हा जो सातबारा आहे, मी उदाहरणासाठी हा सातबारा घेतलेला आहे. याची ई पीक पाहणी आपण व्हिडिओमध्ये केलेली सुद्धा होती, तीच नोंद आपल्या सातबाऱ्यावरती दिसत आहे. तर आपण बघू शकता इथे वर्ष, सुरुवातीला वर्ष दिलेलं आहे 2021-22, त्याच्यानंतर हंगाम दाखवला इथं खरीप, पिकाचे नाव दाखवलेलं आहे सोयाबीन, त्याच्यानंतर निर्भेळ पिकाचे क्षेत्र दाखवलेलं आहे. आपण निर्भेळ पिकाची नोंद केली होती, तर त्याच्यामध्ये जलसिंचित, अजलसिंचित अशा दोन्ही प्रकारे दाखवत आहे. त्या ठिकाणी जलसिंचितमध्ये आपण 80 आरची म्हणजेच इथं जी नोंद दाखवत आहे 0 हेक्टर 80 आर अशी इथं नोंद झालेली दाखवत आहे. त्याच्यानंतर जलसिंचनाचं साधन सुद्धा तुम्ही आपण जी नोंद केली होती विहीर म्हणून, ती सुद्धा इथं दिसत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे सातबाऱ्यावरती नोंद आपल्याला दिसत आहे. जर तुम्हाला कुठलाही खर्च न करता तुमच्या मोबाईलवर जर सातबाऱ्यावर झालेली नोंद जर बघायचं असेल तर ते सुद्धा शक्य आहे. त्यासाठी तुम्ही आपले व्हिडिओच्या शेवटी एक चौकोनामध्ये व्हिडिओ येईल, आपल्या मोबाईलद्वारेच आपला सातबारा कसा पाहावा, तर तो व्हिडिओ बघून तुम्ही तुमचा स्वतःचा सातबारा किंवा तुमच्या कुठल्याही मित्राचा वगैरे सुद्धा सातबारा तुमच्या मोबाईलवर बघू शकणार आहात आणि त्याच्यावर झालेली नोंद सुद्धा तुम्हाला दिसणार आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल किंवा चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच महत्त्वाची माहिती तुम्हाला मिळत राहील.